देशासाठी दिलेल्या सर्वोच्च बलिदानाबद्दल अशा लोकांच्या स्मरणार्थ हुतात्मा दिन पाळला जातो. बडनेरा येथे बजरंग दलाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात शहीद हुतात्म्यांना अभिवादन करून हुतात्मा दिन साजरा करण्यात आला. भारतामध्ये बरेच दिवस हे असे आहे की जे हुतात्मा दिन म्हणून पाळले जातात. देशासाठी सर्वोच्च मतदानाबद्दल अशा लोकांच्या स्मरणार्थ हे दिवस शहीद दिवस किंवा हुतात्मा दिवस म्हणून पाळले जातात. राष्ट्रीय स्तरावर सर्वोदय दिवस म्हणून हा दिवस ओळखला जातो, ज्यामध्ये 23 मार्च आणि 30 जानेवारी हे मुख्यतः पूर्ण देशभर हुतात्मा दिवस म्हणून पाळले जातात. याच अनुषंगाने बडनेरा येथे बजरंग दलाच्या वतीने हुतात्मा दिवस पाळण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात सर्वप्रथम भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच शहीद भगतसिंग, शहीद राजगुरू आणि सुखदेव यांच्या प्रतिमेला हारार्पण करून अभिवादन करण्यात आले.
बोल भारत माता की, भारत माता की.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! बोले
भारत माता की जय, हुतात्मा दिन चिरायू हो अशा घोषणा या प्रसंगी देण्यात आल्या. बजरंग दलाचे प्रदीप सोळंके यांच्या मार्गदर्शनात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला बहुसंख्य बजरंग दलाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. देशासाठी बलिदान देऊन देश स्वतंत्र करणाऱ्या या हुतात्म्यांच्या स्मरणार्थ देशातील सर्वच राजकीय व सामाजिक संघटनांनी एकोप्याने येऊन साजरे करावे हीच अपेक्षा. अशाच ताज्या व नवनवीन घडामोडीसाठी पाहत रहा BCN news.